10-12 जरा पोलिसांनी मला धरलं, माझी कपडे फाडली, ती मला कुठं कुठं बी तिने हात मीत लावलाय. मी म्हणली मला पेट्रोल टाकीतलं सगळ्या अंगात माझी आग होती, मला झटू नका. माझ्या बापाला मारता मारत मारत सगळ्या जणांनी नेलं. मी पाय धरून चिटकल्यावर सर माझ्या पोटावर तिने लात घालून मला बाहेर पाडलं. ते पोलिसांनी घातले ते सर.
कोण लाथा घातल्या? महिला पोलीस होत्या का?
महिला नाही, गडी होते. जीन्सांनी लात घातले ते सर.
सिजर कधी झाले?
सिजर दादा आता माझे दोन पोर आहेत ते. दोन सिजर झाले ते सर. माझे मला कुत्र्याने मारले, सगळं अंगावर मारलं सर. दवाखान्यात चालू होती, हात पाय माझे कापतात ते, मला दवाखान्यात सगळं तुम्ही जाऊ दिलं नाही. मला मग आम्हाला म्हणलं दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला तिथल्या तिथं जेलमध्ये टाकणार आहे म्हणलं ते आम्हाला. आमचे हात पाय कापतात ते सर, बिगर अन्न पाण्याचे.
आम्हाला भीती घातली नाही तर.
बिगर
इंदापूरचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणेचे काळे कारनामे उघड. इंदापूर तालुक्यातील बाभुळगाव हे गाव गेल्या काही दिवसांपासून प्रचंड वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. या गावात गायरान जमिनीवर पारधी समाजाची अनेक वर्षांपासूनची घरे आहेत. या गायरान जमिनीवर आवादा कंपनीचा सौर ऊर्जेचा प्रकल्प उभारण्याचे काम प्रशासनाने हाती घेतले असून त्या प्रकल्पासाठी या कुटुंबांना त्यांच्या घरांमधून हाकलून देण्याचे काम सुरू आहे. या अन्यायाविरोधात पारधी समाजाने जोरदार आक्रोश केला आणि आंदोलन उभारले. मात्र या संघर्षावर पाणी फिरत इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी निर्दयी पद्धतीने लाठीचार्ज करतानाचे व्हिडिओ सर्वत्र सोशल मीडियावरती हा झपाट्याने व्हायरल झाले. यात अनेक निरपराध महिलांचा समावेश होता, ज्या फक्त आपल्या छपराखाली राहण्याचा हक्क मागत होत्या. मात्र सूर्यकांत कोकणेच्या लाठीचार्जमुळे महिला गंभीर जखमी झाल्या. त्यांचे अश्रू आणि आक्रोश पाहून संपूर्ण समाज अस्वस्थ झाला. या घटनेनंतर बाभुळगाव प्रकरणाचं धाडसी वृत्तांकन पत्रकार अतुल सोनकांबळे यांनी केलं. त्यांनी सत्य जनतेसमोर आणले. ज्या पद्धतीने पारधी समाजावर अन्याय झाला तो देशासमोर मांडला. पण इथेच पोलिसांची घृणास्पद खेळी सुरू झाली. पत्रकाराचे तोंड बंद करण्यासाठी, त्यांना गुन्ह्यात अडकवण्यासाठी सूर्यकांत कोकणे यांनी थेट बनावट पुरावे तयार करण्याचा उद्योग सुरू केला. विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे की बाबुळगावमध्ये झालेल्या लाठीचार्जच्या वेळी त्या महिला उपस्थितही नसल्याने बाहेरगावच्या पारधी समाजातील महिलांना पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आले. या महिलांचा या घटनेशी काहीच संबंध नसतानाही त्यांच्याकडून जबरदस्तीने अर्ज लिहून घेतले गेले आणि हे अर्ज वापरून पत्रकार अतुल सोनकांबळे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा कट सध्या पोलीस ठाण्यात शिजवला जात आहे. हा फक्त एका पत्रकारावर अन्याय नाही, तर सत्य दडपण्यासाठी पोलीस यंत्रणेचा गैरवापर करण्याचे जिवंत उदाहरण आहे. या प्रकरणामुळे आता जनतेसमोर गंभीर प्रश्न उभा ठाकतो. पोलीस जनतेच्या रक्षणासाठी असतात, पण इंदापूरमध्ये मात्र पोलीसच जनतेवर अत्याचार करत असताना दिसत आहेत. पारधी समाजाची घरे पाडण्याच्या कारवाईत त्यांची झोपडी, त्यांचा संसार उद्ध्वस्त केला जातोय. महिलांना लाठ्यांनी ठेचलं जात आहे आणि आता तर सत्य बाहेर आणणाऱ्या पत्रकाराला खोट्या गुन्ह्यात अडकवून गप्प बसवण्याचा घृणास्पद प्रयत्न सुरू आहे. सूर्यकांत कोकणे यांच्या या कारवायांनी पोलिसांवरील विश्वास डळमळीत केलेला आहे. समाजातील सर्वात मागासलेला घटक असलेल्या पारधी समाजावर असा अन्याय होतोय आणि त्यावर वृत्तांकन करणाऱ्या पत्रकारालाच आरोपी बनवण्याचा उद्योग कोकणेचा चालू आहे. हा प्रकार संपूर्ण लोकशाहीला काळा डाग आहे. ही केवळ एका गावाची कथा नाही, तर सत्य दडपण्यासाठी सत्तेचा, पदाचा आणि पोलिसी वर्दीचा गैरवापर कसा होतो याचे उघड उदाहरण आहे. आज प्रश्न असा आहे की सत्याला आवाज देणारे पत्रकार सुरक्षित आहेत का? प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयाविरोधात उभे राहणारे सामान्य नागरिक सुरक्षित आहेत का? जर पोलीसच बनावट पुरावे तयार करून सत्य दाबणार असतील तर मग न्याय कुठे मिळणार? या घटनेवरून आता जनतेमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सूर्यकांत कोकणे यांच्या या काळ्या कारनाम्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी जोरदार मागणी होत आहे. बाभुळगाव प्रकरण ही केवळ एका समाजाच्या घराचा प्रश्न नाही, तर हा न्याय, लोकशाही आणि पत्रकारितेच्या स्वातंत्र्याचा लढा आहे.
आम्हाला हाण मारले पोलिसांनी केलाय. आमचा वडील सोडवताना पोलिसांनी आम्हाला पोटावर लाथा घातले ते, डोसक्यावर लाकडे मारले ते, आमची मानावर लाकडे मारले ते, कपडे फाडले ते आमचे. आम्हाला लय मारलं पोलिसा लोकांनी. सगळे आमचे कपडे मिपडे फाडून आम्हाला लय हाणमार केला. आम्हाला बरं नाही वाटत. त्या फाटली सगळे आमचे कपडे मिपडे फाडून आम्हाला लय हाणमार केला पोलिसांनी लोकांनी. आमच्या म्हाताऱ्याला सोडलं नाही, बोलून नेलं सर. आमच्या म्हाताऱ्याला मारत मारून नेलं, गाडीत घालून नेलं आमच्या म्हाताऱ्याला. सर, मी माझ्या पप्पाला धरत होते, घेऊन जाऊ नका, तर मला 10-12 जरा पोलिसांनी मला धरलं, माझी कपडे फाडली, ती मला कुठं कुठं बी तिने हात मीत लावलाय. मी म्हणली मला पेट्रोल टाकीतलं सगळ्या अंगात माझी आग होती, मला झटू नका. माझ्या बापाला मारता मारत मारत सगळ्या जणांनी नेलं. मी पाय धरून चिटकल्यावर सर माझ्या पोटावर तिने लात घालून मला बाहेर पाडलं. तिने पोलिसांनी घातले ते सर.
कोण लाथा घातली नेमकं? महिला पोलीस होत्या का?
महिला नाही, गडी होते, जीन्सांनी लात घातले ते सर.
सीझर कधी झाले?
कोकणे साहेबांनी मारलं, कोकणे साहेबांनी.
सीजर दादा आता माझे दोन पोर आहेत ते, दोन सीजर झाले ते सर.
कोकणे साहेबांनी सरळ हातावर अंगावर जटामटी केले, काठीने हाणले, अंगावर हाणले, ढकलू ढकलून मारले, अंगाचे सारे आमचे हे केले नाही, हाणामार करून ढकलून आम्हाला बाहेर काढले.
माझे मला कुत्र्याले मारलं, सगळं अंगावर मारलं सर. दवाखान्यात चालू होती, हात पाय माझे कापतात ते, मला दवाखान्यात सगळं तुम्ही जाऊ दिलं नाही. मला मग आम्हाला म्हणलं दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला तिथल्या तिथं जेलमध्ये टाकणार आहे म्हणले ते आम्हाला.
दवाखान्यात बी जाऊन दिले नाही. तिथं जेलमध्ये टाकन तुम्हाला असं बंदुका फायरिंग धावत होते, आम्हाला भीती घातली नाही तर इथं आम्हाला बसू लावलं, जाऊ दिलं नाही बाहेर, कुठं जाऊन दिलं नाही बाहेर आम्हाला.
आमचे हात पाय कापतात ते सर, बिगर अन्न पाण्याचे, बिगर अन्न पाण्याचे. आणि आमची लेकरं बाळ बसले ते सर, आमचे हात पाय कापते ते, आम्हाला जेवण सगळं उद्यापासून जेवण नाही ते सगळे आमची लेकरं पोलिसांनी मारून मारून लावले ते.
इथं आम्ही अजून जेवण नाही, पोटाला पाणी नाही, आमच्या लेकरा बाळांना काय नाही तर अशी अशी लेकरं आमची रडत्यात पडत्यात बसत्यात तिथं, उन्हा तानाची घरं पाडली आमची.
आमची 4-5 जण आणि आम्हाला भेटली नाही ते. आमची गडी पळाली, आमची गडी पोर आम्हाला काही भेटली नाही ते.
काय सर आमचे अन्याय कोण घेत का नाही, आमची हेलेवाट कोण घेत का नाही, आमचं कोण आहे का नाही? असले घर पाडायची आमची लेकरं बाळ आमची अशी वनाला पाडायची उन्हात पावसा पाण्यात. आम्ही कसं करायचं नेमकं? आमची कोण दखलात घेत का नाही? आमचं काय आहे नेमकं असलं? आमची हीच नाही तर का माणसं नाही तर का कोणी काय काही करणार नाही तर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.